नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात अगदी खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर साधारणतः कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कॅप राऊंड दुसरा जो लागलेला आहे, तर आजची शेवटची मुदत आहे आणि याच्यामध्ये बहुतेक विद्यार्थी आहेत, त्यांना कॅप राऊंडमध्ये पहिला प्रेफरन्स मिळालेला आहे. तर आता याच्यापुढे काय करायचं, तर या संदर्भात सी ई टी सेलला आपण कॉल केला होता. त्यांनी सांगितलेलं आहे की हँड रिटर्न डिक्लेरेशन म्हणजे हँड रिटर्न एक लेटर लिहा की याच्यामध्ये आम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे, आम्हाला ते नको आहे. आणि या संदर्भात पुन्हा सी ई टी सेलमध्ये तिकीट जनरेट केल्यानंतर, म्हणजे तिकीट जनरेट केलेलं होतं, तर त्यानंतर पुन्हा सी ई टी सेलतर्फे कॉलेजमधून जे ॲडमिशन कॅन्सलेशन लेटर आहे तर हे मागितलं जात आहे. अशा प्रकारचा मेसेज त्यांच्याकडून रिप्लायच्या माध्यमातून दिला जातो. तर यावर पुन्हा आम्ही सी ई टी सेलवरती कॉल केला असता त्यांनी सांगितलं आहे की कॉलेजकडून तुम्हाला रिजेक्शन लेटर घेणं गरजेचं आहे. जर रिजेक्शन लेटर तुम्ही तुमचं ॲडमिशन रिजेक्ट झालेलं आहे अशा प्रकारचं लेटर प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला जर पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज लागलेलं असेल आणि ते कॉलेज नको हवं असेल तर कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला कॉलेज ॲडमिशन रिजेक्ट झाल्याचं लेटर घ्यायचं आहे आणि ते पुन्हा ज्या ठिकाणी तुम्ही तिकीट जनरेट केलेलं आहे तर येथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. ही प्रोसेस फॉलो केलीत तरच तुम्हाला जो तिसरा कॅप राऊंड आहे याच्यामध्ये प्रवेश मिळेल, अन्यथा चौथ्या राऊंडमध्येच म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल जो राऊंड आहे याच्यामध्ये तुम्ही उतरू शकता. सर्वप्रथम त्यांनी अर्जापर्यंत सांगितलं होतं, परंतु त्यानंतर सी ई टी सेलमार्फत मेसेज आला, आपण पुन्हा कॉल केला होता आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की रिजेक्शन लेटर कंपल्सरी आहे, अन्यथा तुमचा ॲडमिशन कॅन्सल होईल आणि तुम्ही या कॅप थ्रीमधून बाद व्हाल. चौथ्या राऊंडसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सध्या सी ई टी सेलमार्फत देण्यात आलेली आहे. तर साधारणतः जो कॅप राऊंड आहे तो तिसरा आहे, तो पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत सुरू होणार आहे. या दरम्यान तुम्हाला फॉर्म पुन्हा एडिट करता येईल, कागदपत्रे तुम्हाला पुन्हा अपलोड करता येईल, कॅटेगरी चेंज करायची असेल किंवा फॉर्ममध्ये काही बदल करायचे असतील तर तुम्हाला करता येणार आहे. दहा तारखेपर्यंत स्क्रुटिनी होणार आहे आणि त्याच्यानंतर जसा कॅप राऊंड पहिल्या वेळी मेरिट लिस्ट तात्पुरती लागली, त्याच्यानंतर फॉर्म एडिटसाठी जर काही शंका असतील तर त्यासाठी ग्रीवन्स जे कॅन्डिडेट आहेत त्यांना देण्यासाठी मुदत देण्यात आली होती आणि त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट आणि कॉलेज अलोकेशन अशा प्रकारची ही पद्धत जशा कॅप राऊंड एकसाठी होती तशा प्रकारे कॅप राऊंड तीनसाठी असणार आहे. सगळ्यांना अगदी फ्रेश कॉलेज टाकायचे आहेत, मागील लागलेले कॉलेज तुम्हाला विचारात घेतले जाणार नाही आहेत. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेसचा जो अर्ज आहे तो तुम्हाला आता जे कॅप राऊंड तीनसाठी जे वेटिंगसाठी राहणार आहेत त्यांना चार त्यांना पाच तारखेपासून हा फॉर्म भरता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.